नमस्कार, तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातील महत्त्वाची माहिती आणि e-KYC करताना येणाऱ्या समस्या कशा सोडवता येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची विशेष योजना आहे, जी महिलांच्या सक्षमीकरणासाठी तयार केली आहे. योजनेतून लाभार्थींना आर्थिक सहाय्य, सुविधा आणि इतर लाभ दिले जातात. काही लाभार्थींनी e-KYC करताना चुकीचा पर्याय निवडल्यामुळे त्यांचा लाभ स्थगित झाला आहे, अशा अनेक तक्रारी विभागात प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीवर त्वरित उपाय करण्यासाठी सरकारने एकशे एक्क्याऐंशी महिला हेल्पलाईन सुरू केली आहे. जर तुम्हाला संदर्भात काही शंका, तक्रारी किंवा अडचणी असतील तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईनवर कॉल करू शकता. कॉल ऑपरेटर्स प्रशिक्षित आहेत, सर्व प्रश्नांचा त्वरित निराकरण करतात. सुविधा सुलभ आणि प्रभावी आहे. सर्व लाडक्या बहिणींनो ही सुविधा घेण्याची नम्र विनंती आहे. e-KYC करताना काळजीपूर्वक सर्व माहिती भरा आणि काही अडचण असल्यास एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईनवर त्वरित संपर्क साधा. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.